ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री साईबाबांच्या चरित्रलीला. एकदा एका मामलतदाराबरोबर त्यांचा एक डॉक्टर मित्र आला. हे डॉक्टर रामाचे उपासक होते. त्यांनी मामलतदाराला आधीच सांगितले होते, मी मशिदीत येणार नाही, आलो तरी त्या मुसलमान फकीराच्या पाया पडणार नाही. आणि मशिदीत गेल्यावर सगळ्यांच्या आधी ते पाया पडले. त्यांना विचारले तर म्हणाले, अहो त्या आसनावर माझा रामरायाच तर बसला होता. दुसऱ्या दिवशी त्यांनी निश्चय केला, जोवर कृपा होत नाही तोवर मशिदीत जाणार नाही. तीन दिवस उपोषण केले. चौथ्या दिवशी त्यांचा एक स्नेही नऊ वर्षांनी त्यांना भेटला. त्याच्याबरोबर बोलत बोलत ते मशिदीत कधी आले हे डॉक्टरांनाच कळले नाही. बाबा म्हणाले, काय डॉक्टर, आला का बोलवणारा? डॉक्टर विरघळून गेले. नंतर त्यांना त्यांच्या निश्चयाचे स्मरण झाले. संपूर्ण शरणागत झाले. त्या दिवशी मध्यरात्री त्यांच्यावर कृपा झाली. त्यांना परमानंदाची स्थिती प्राप्त झाली. त्या अवस्थेत ते पंधरा दिवस होते. पुणे जिल्ह्यातल्या जुन्नरजवळच्या नारायणगावचा पाटील भीमाजी घरचा सुखसंपन्न होता. आल्या गेल्याला अन्न द्यायचा. नेहमी प्रसन्न वदन असायचा. पण पुढे क्षयरोगाने ग्रासला. खूप औषध पाणी केले पण उपाय होईना. म्हणून नानासाहेब चांदोरकरांना पत्र पाठवले, जग उदास वाटतंय, एकदा भेटून जा. चांदोरकरांना वाईट वाटलं. त्यांनी पाटलांना बाबांबद्दल सांगितलं. एकदा त्यांना शरण जा म्हणाले. तेव्हा पाटील आप्तजनांसह शिर्डीला आले. तिथे माधवरावांना भेटले. माधवराव त्यांना बरोबर घेऊन शिर्डीत गेले. तर बाबा म्हणाले, श्यामा, हे चोर आणून माझ्या अंगावर किती घालशील? ही तुझी कृती बरी नाही. पाटलांनी साईपदी माथा ठेवला. त्यांच्यावर कृपा झाली. पाटलांना म्हणाले, मशिदीत पाय टाकलास, आता बरा झालास. भीमाबाईच्या घरी राहा. दोन तीन दिवसात बरे वाटले. आधी दर पाच मिनिटाला रक्ताची गुळणी व्हायची. मशिदीत येऊन एक तास झाला होता, तेवढ्यात एकही गुळणी आली नाही. बाबांचा शब्द प्रमाण होता. पुढे पाटील बरे झाले. पूजा नैवेद्य करून गावी गेले. जाताना बाबा त्यांना म्हणाले, आलेल्या अतिथीला अन्न घालीत राहा, तीच माझी सेवा समज. बाळा गणपत नावाचा एक भाविक शिंपी बाबांचा भक्त होता. त्याला अनेक उपाय करूनही हिवताप सोडत नव्हता.
बाबांना प्रार्थना केली तर बाबा म्हणाले, दही भाताचे काही घास लक्ष्मी आईच्या देवळाजवळ काळ्या कुत्र्याला खाऊ घाल. आता लक्ष्मी आईच्या देवळाजवळ कुत्रा, त्यातही काळा, कुठून येणार? पण बाबांनी सांगितलं ते करायचं एवढंच शिर्डीकरांना माहीत होतं. त्यामुळे त्याने दहीभात करून तिथे नेऊन ठेवला. तर एक काळं कुत्रं कुठून आलं माहीत नाही, पण येऊन तो दहीभात खाऊन गेलं आणि बाळा शिंप्याचा हिवताप गेला. एकदा बापूसाहेब बुट्टींना थंडी वाजून जुलाब उलट्या होऊ लागल्या. रोज बाबांच्या दर्शनाला यायचा त्यांचा नियम मोडला. बाबांनी त्यांना बोलवून घेऊन समोर बसवले. तर्जनी हलवून म्हणाले, खबरदार आतापासून मला विसर्जन केलं तर, उलटी केली तर माझ्याशी गाठ आहे, बस. बाबांच्या शब्दात इतका दरारा होता, त्यामुळे बापूसाहेबांचा जुलाब उलट्या पूर्ण बंद झाल्या. आळंदीचे एक स्वामी शिर्डीला आले होते. त्यांना कर्णरोग होता, त्यामुळे झोप येत नव्हती. बाबा त्यांना बघून म्हणाले, अल्लाह अच्छा करेगा. तर ठणका लगेचच राहिला, पण सूज राहिली होती. त्यांच्या कर्णरोगाचे ऑपरेशन करायचे ठरले होते, म्हणून डॉक्टरकडे गेले तर तेवढ्यात सूजही गायब झाली आणि डॉक्टर विस्मित झाले. हरदा शहराचा एक गृहस्थ होता. त्याला पोटशूळ झाला होता. त्या बाधेने तो अगदी बेजार झाला होता. चौदा वर्षे त्रास होत होता. दत्तोपंत बाबांचे भक्त. त्यांनी त्या गृहस्थाला बाबांची विभूती आणि प्रसाद दिला. थोडे दिवस ठेवून घेतले आणि त्या व्याधीचा हळूहळू नाश झाला. सभामंडपाची फरशी बसवायच्या आधी आठ दिवस महाजनींना मुळशी म्हणजे आव झाली होती. साई तर अंतर्ज्ञानी होते. आरती चुकू नये म्हणून महाजनींनी मशिदीजवळ अंधारात तांब्या भरून ठेवला आणि बाबांचे पाय दाबत बसले. बाबा लेंडीवरून आले आणि पुन्हा आसनावर बसले. मुंबईचे भक्त पूजा करून वाट पाहत बसले. बाबांकडून कधी आज्ञा येते. एवढ्यात खाली फरशी बसवण्यासाठी कुदळीचा आवाज झाला की बाबांनी नरसिंहाचे रूप धारण केले. शिव्या देऊ लागले. सगळे पळाले. महाजनी मात्र जवळ होते. तिथेच कुणाची तरी भाजलेल्या शेंगदाण्याची पिशवी होती. बाबा त्यातले शेंगदाणे काढून हातावर चोळून महाजनींना देत, कधी स्वतः खात. शिव्या चालूच होत्या. शेंगदाणे खाल्ले की पाणी पिले. महाजनीला पण पाजले. म्हणाले, आता जा, तुझी मुळशी बरी झाली. नंतर म्हणाले, कुठे गेले ते बामण? आण त्यांना बोलावून. महाजनींची मुळशी थांबली. भाजलेले शेंगदाणे खाऊन त्याच्यावर पाणी पिऊन, जे खरे तर कुपथ्य आहे, पण बाबांचा हात लागला तर जे कुपथ्य तेच औषध होणार, यात काय नवल.
आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.